दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की महाविकास आघाडी ते सर्व घटक पक्ष हे काल करकंबमध्ये ग्रँड रेसिडेन्सी हॉटेलमध्ये भेटले. या बैठकीला पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या वतीने निवडणूक लढलेले भगीरथदादा भालके हे अनुपस्थित होते. त्यांच्या घरी लग्नकार्य असल्यामुळं ते या बैठकीला येऊ शकले नाहीत असं मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी सांगितलं. मात्र भालके हे आमच्या सोबतच आहेत, त्यांच्या घरी लग्नकार्य असल्यामुळं ते या बैठकीला येऊ शकलेले नाहीत. यावेळी त्यांनी सांगितलं की इथं जे सगळे महाविकास आघाडीमधले नेते जमतायत ते सगळे एकत्र मनाने एकत्र आलेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये पंढरपूर नगर परिषद व अन्य ठिकाणी सत्तांतर घडवायचं हा एकमेव उद्देश आमचा आहे. पहा दिलीप धोत्रे काय म्हणाले ते.
नाही, या ठिकाणी येणारी नगरपालिकेची निवडणूक असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असेल, त्या निवडणुकीच्या तयारी संदर्भात आणि येत्या एक एक नोव्हेंबर रोजी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जो निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा आहे, त्या मोर्चाच्या तयारीसाठी आज या ठिकाणी सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये आपण बघितलंच की पंढरपूर शहर तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील, आमदार अभिजित पाटील साहेब असतील, हे सगळेजण आज या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते. आणि निश्चितपणे आजच्या बैठकीवरून हे लक्षात आलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर नगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असो, निश्चितपणे आपला विजय या ठिकाणी नक्की झाला आहे याची मला खात्री आहे.
या बैठकीकडे अनेक जणांचं लक्ष होतं, उत्सुकता लागली होती या बैठकीकडे, काय वाटतं तुम्हाला?
महाविकास आघाडीतील
नाही, निश्चितपणे या ठिकाणी उत्सुकता लागली होती आणि त्यांच्या अपेक्षापेक्षाही जोरात गर्दी किंवा सगळेच लोक या ठिकाणी उपस्थित राहिल्यामुळं येणाऱ्या या निवडणुकीमध्ये सर्व लोकच एकत्र आल्यामुळं जनतेने जी निवडणूक हातात घेतली आहे हे आजच्या बैठकीवरून दिसतंय.
आपण महाविकास आघाडीची मोळी बांधण्याचा प्रयत्न करताय, पण आज काँग्रेसचे उमेदवार असलेले भगीरथ भालके हे अनुपस्थित राहिलेले आहेत.
नाही नाही, तुमचा गैरसमज आहे. आज या ठिकाणी सर्व जिल्हाध्यक्ष उपस्थित आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सातलिंगप्पा शेटकार असतील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख असतील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे असेल, मनसेचा मी नेता आहे, सगळ्याच पक्षाची लोक या ठिकाणी उपस्थित होते. आणि या ठिकाणी सन्माननीय भालके साहेबांना आज लग्नाची खूप मोठी तीथ आहे आणि खूपच त्यांच्या घरातलं जवळचं लग्न असल्यामुळं ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत.
बापू, आपल्याकडे गटामध्ये पंढरपूरमध्ये अशी चर्चा होती की याच्यात एकी शक्य दिसत नाही, एकत्र येत
काही एकी झाले ना, आता काय तुम्हाला अजून काय दाखवलं पाहिजे? आता ते हनुमानासारखं आपलं छाती फाडूनच दाखवायचं राहिले.
आता एकी झाली
एकी तर सगळे झालेले आहे ना. आता जर सगळेच लोक एकत्र आले तर अजून मी तुम्हाला काय सांगायला पाहिजे?
नाही. आपल्याकडं अजूनही जास्त नगरात परिषद इच्छुकांची संख्या जास्त आहे.
बापू, तुम्ही
मग कुठे
नाही नाही, हे हे कसं आहे की हे विजयाचं होतं काय ना, विरोधी पक्षाकडे त्या ठिकाणी उमेदवारांची वानवा आहे आणि या ठिकाणी आमच्याकडं आमच्या आघाडीकडं प्रचंड गर्दी झाली आहे. त्याचं द्योतक काय, जर प्रत्येकजण इकडे इच्छुक असेल तर निश्चितपणे या ठिकाणी विजयाची निश्चितता असल्यामुळंच या ठिकाणी आमच्याकडे उमेदवारांची संख्या जास्त आहे.
पंढरपुरात येणाऱ्या निवडणुकीत एकास एक लढत पाहायला मिळेल का?
तुम्ही देखील स्वतः इच्छुक होता, तुम्ही देखील महाविकास आघाडी.
निश्चितपणे एकाश एक लढत पाहायला मिळेल, का नाही पाहायला मिळणार? निश्चितपणे एकाश एक लढत पाहायला मिळेल आणि निश्चितपणे या ठिकाणी सत्ता परिवर्तन होऊन या पंढरपूर शहराचा विकास होईल याची मला खात्री आहे.
बापू, मागील वेळी देखील तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होता. अनेक जणांना तुम्ही एकत्रित करून अनेक बैठका घेतल्या आणि आता सुद्धा तुमच्या नावाची चर्चा पंढरपूर शहरातून आहे. मग येणार नगरपालिकेसाठी तुम्ही तयारीत आहात?
उमेदवारी कुणाला द्यायची याचा सर्वस्व अधिकार सर्व नेते मंडळीचा आहे. सर्व पक्षीय आघाडी आहे, सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी बैठक घेऊन चर्चा करून त्या ठिकाणी उमेदवार देणार आहे. पंढरपूर शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सर्वे चालू आहे आणि त्या सर्वेमधून ज्याचं नाव समोर येईल त्याच्या उमेदवाराचा विचार करतील सर्व पक्षीय नेते.